रासपचे नेते राजेभाऊ फड हे शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये प्रदेश कार्यालयामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत आणि शेकडो गाड्यांच्या माध्यमातून हजारो कार्यकर्ते जे आहेत ते मुंबईमध्ये दाखल झाले. माझ्या बॅकसाईडला जर बघितलं ना, मोठ्या प्रमाणामध्ये गाड्यांचा ताफा जो आहे तो या या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि काही क्षणामध्येच शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये राजेभाऊ फड हे पक्षप्रवेश करणार का यावर मात्र प्रश्नार्थक चिन्हच उपस्थित राहताना किंवा इतर काही नेते या ठिकाणी येणार का यावर प्रश्नार्थक चिन्हच उपस्थित राहताना पाहायला मिळतंय.
बाहेर या, बाहेर बाहेर या घ्या.
मात्र राजेभाऊ फड यांचा प्रवेश होण्याआधी कार्यकर्त्यांच्या नेमकं काय भावना आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करत राजेभाऊ फड आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये, काय प्रतिक्रिया, काय वाटतं?
प्रतिक्रिया पहिला एक राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्याचं हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील कार्यास शुभेच्छा. राजेभाऊ फड
पण काय येत आहे तुमच्यासोबत काही चर्चा वगैरे?
राजेभाऊ फड म्हणजे एक उगवता सूर्य परळी मतदारसंघात आणि राजेभाऊ फड हे पा पार्टीचं पार्टीला मोठं मोठं शंभर टक्के करणार आहेत आणि पार्टीही ते पार्टीही त्याला त्याच्यासोबत म्हणजे म्हणजे ज्या पद्धतीने राहील त्या पद्धतीने पार्टीसोबत राहणार.
खरं तर बरेच उमेदवार जे आहेत ते इच्छुक आहेत विधानसभेसाठी. तुम्हाला काय वाटतं, राजेभाऊ फड यांना जर उमेदवारी मिळाली तर चांगलं राहील का? कोण चांगलं वाटतं एक कार्यकर्ते ना?
स- सर्वात नंबर एकचा उमेदवार म्हणून जनतेमध्ये जे आहे, आता मी जिल्ह्याचा उपाध्यक्ष असताना कधी कधी मी क्रॉस चेकिंग घ्यायचो तर लोक म्हणायचे राजेभाऊ फड असले तरच धनंजय मुंडे चिचिटपत होते.
धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया, काय वाटतंय प्रवेश होतोय राजेभाऊ फड यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, काय प्रतिक्रिया
या इकडे या ना मॅडम, या
अ, राजेभाऊ फड आणि अ, त्यांच्यासोबत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी राष्ट्रवादी अ, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या यांच्या वतीने मी त्यांचं सर्वप्रथम स्वागत करतो.
आता वाटतंय का त्यांच्या त्यांचे
पक्षामध्ये त्यांचं स्वागत आहे, कारण की मी एकोणीसशे नव्याण्णव पासून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा एक खंबीर मतदार आणि कार्यकर्ता आहे, निष्ठावंत.
आता ताकद वाढली असं वाटायला लागलं का?
हा, ताकद खूप मोठी ताकद झाली. धनंजय मुंडेच्या पायाखालची वाळू सरकायला लागली असं आता वाटायला लागले.
महिला नेत्या पण माझ्यासोबत आहेत, काय प्रतिक्रिया राजेभाऊ फड आता प्रवेश करणार आहेत?
त्यांच्याबरोबर हे प्रवेश करणार.
अच्छा, तुमचा पण प्रवेश होतोय, काय का प्रवेश करतायत, कोणत्या पक्षामध्ये अगोदर काम करत होता?
हा हा
भाजपमध्ये करत होतो.
भाजपमध्ये. बर, का भाजपला का रामराम ठोकतायत तुम्ही?
कंटाळून गेलो, कुठलेच कामं नाही, पोरांना नोकऱ्या नाही, तीन लेकरं शिकलेले आहेत, दोन इंजिनियर आहेत, एक डॉक्टर आहे, घरी बसून लेकरं आहेत.
बर बर हम्म हम्म आणखीन कोण कोण तुमच्यासोबत महिला कोण कोण प्रवेश करणार आहे?
काय करायचं शेतकरी? हे आमच्या आहेत आणखी बाहेर आल्या नाहीत आणखी.
हे
अच्छा, का कोणत्या पक्षामध्ये काम केलेलं आहे या अगोदर?
भाजप
बर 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 का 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 सोडचिठ्ठी देत आहेत पक्षाला?
अच्छा, म्हणजे राजेभाऊ फड सोबत यांच्यासोबत होतो म्हणून आता त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जायला लागलो. खरं तर या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया दुसरीकडे पाहिला गेलं तर कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर आता आता पाहिलं गेलं तर प्रश्नार्थक चिन्ह जे आहे ते उपस्थित राहताना पाहायला मिळतं. राजेभाऊ फड हे कधी प्रवेश करतात, कोणकोणते नेते उपस्थित राहणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणखीन नेते मंडळी माझ्यासोबत आहेत. काय खरं तर पंकजा मुंडे यांचे समर्थक निकटवर्तीय म्हणून काम करायचे, रासपचे जरी असले तरी आता हा पंकजा मुंडेंना मोठा धक्का म्हणावा लागेल.
राजाभाऊ फड हे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि स्वभाव स्वभावानं नितळ मनाचे कार्यकर्ते. त्यांनी कन्यावाडी गावामध्ये वीस वर्षापासून सरपंच आहेत. मार्केट कमिटीला एक चांगल्या ह्याला मातब्बर माणसाला पाडून ते मार्केट कमिटीचे मेंबर झाले.
असे असे मोठे नेते का महायुतीला सोडून जात आहेत, काय कारण असावं?
त्याच्यामध्ये त्यांचे स्वार्थीपणा आणि घराणेशाही, ते ते त्यांच्या घरचेच नोकर जे आहेत त्यांनाच पदं देतात, कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडतात आणि कार्यकर्ते हे त्यांना किती जीव लावला तरी कामापुरतं त्यांचा वापर करून घेतात आणि कार्यकर्त्याकडे पुन्हा त्यांचं काम झालं की सहा सहा महिने बघत नाही. तर स्वतःचं पक्षाचं बी काम केलं आणि स्वतःचं बी वैयक्तिक काम असलं तरी ते जाणून बुजून त्या माणसाला फक्त ते म्हणतात ना, एक जुनी एक म्हण आहे, ह्या बोटावर थुका ह्या बोटावर करतात. कारण आम्ही ह्याच्या अगोदर एका
धन्यवाद. आणखीन पण किती गाड्यांचा ताफा मुंबईमध्ये दाखल झाला असं काही आकडेवारी आली?
आकडेवारी तरी साडेतीनशे प्लस गाड्यांचा ताफा मुंबईमध्ये दाखल झालेला आहे.
खरं तर या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया आणखीन पण माझ्यासोबत आहेत. काय वाटतंय राजेभाऊ फड आता हे महायुतीला रामराम ठोकून शरदचंद्रजी पवार साहेब या- यांच्या सम
आमच्या परळी मतदारसंघामध्ये जी परिस्थिती सध्या परिस्थिती निर्माण झाली आहे त्याला सर्व जनता कंटाळली आहे, म्हणून त्यांना एक नवीन चेहरा पाहिजे आणि नवीन चेहरा म्हणून एक राजाभाऊ फड हे उगवतं नेतृत्व आहे आणि त्याला सर्व जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, म्हणून आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहोत. आणि ते येणाऱ्या विधानसभेमध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन हजार बावीसमध्ये होतो मी, परंतु त्यांच्या मनमानीमुळे मी शांत काम करत नव्हतो.
आ, तुम्ही या अगोदर या अगोदर कोणत्या पक्षामध्ये?
त्यांच्या त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांच्या जवळ घेत होते, दुसऱ्यांना बाहेर ठेवत होते. सच्च्या कार्यकर्त्यांना जे लाचलुचपती करतात त्यांची त्यांना जवळ ठेवत, म्हणून आम्ही शांत होतो.
ते
परंतु ज्यावेळेस हे नेतृत्व उदयास यायलं तेव्हा आम्हाला वाटलं काहीतरी घडू शकतं आता इथे विधानसभेमध्ये.
आता हे
त्यांची त्यांची
हा.
महायुतीला मोठा धक्का मानावा लागेल का?
त्यांची एक टीम झाली आहे अलीबाबा आणि चाळीस चोरांची. ते फक्त अलीबाबा चाळीस चोरच राज्य करायले तर आणि गुंडगिरी करायले तर सा सर्वसामान्य माणसाच्या सोयाबीनला भाव नाही. मार्केट कमिटीवर गेलं तर तिथं चार वर्ष झालं कसला भाव वाढत नाही. पंचायत समितीला गेलं सभापती त्यांचाच, पुन्हा ते काय त्याच्यानंतर ते स सभापती त्यांचा, बी डी ओ त्यांचा. आणि ते काय करतात की विहीर असो विहीर असो पुन्हा शेततळा असो, पुन्हा तुमचं गायगोठा असो, नुसतं नावाला आहे कागदावर आणि तिथं एकही फाईल बिना पैशाची हलत नाही. आणि तोच ते म- मगरमच्छाचे तोंड त्या अधिकाऱ्याचे बी झाले तर आणि त्या पुढाऱ्याचे बी झाले.
बस तुमचं म्हणणं आहे एम आर च्या माध्यमातून कोणतेच कामं परळी मतदारसंघामध्ये झाले नाही, सिंचन विहिरीचे ते.
कोणतेच काम हो कोणतेच कामं नाहीत झालेली.
वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते येताना पाहायला मिळतात. आणखीन पण इच्छुक कार्यकर्ते काय आता राजेभाऊ फड हे प्रवेश करतायत, तुम्ही मुंबईमध्ये दाखल झालाय, काय वाटतंय बरं?
काय वाटतं म्हणजे सर्वसामान्य जनतेना सर्वसामान्यातला प्रतिनिधी असा वाटतो. आता सध्याचे चाललेले ज ॲडॉल्फ हिटलरसारखी या पद्धतीची हुकुमशाही परळीमध्ये चालू आहे आणि याला समस्त सामान्य जनता कंटाळलेली आहे. याबद्दल राजेभाऊ फडसारखं कर्तृत्व आणि नेतृत्व चे परळी मतदारसंघाला गरज आहे.
धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया, सर्वसामान्य नागरिकांमधून येत असलेल्या प्रतिक्रिया आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते जे आहेत ते मुंबईमध्ये दाखल झाले. दुसरीकडे पाहिला गेलं तर याच कार्यालयाच्या माध्यमातून आता हा पक्षप्रवेश होणार आहे. मात्र जो हॉल जो या ठिकाणी आहे मात्र दोनशे जे कार्यकर्ते जे आहेत ते हॉलमध्ये बसू शकतात. मात्र बरेच कार्यकर्ते कार्यालयाच्या बाहेरून उपस्थिती लावून हा पक्षप्रवेश होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. मात्र या दरम्यान राजेभाऊ फड यांच्या काय प्रतिक्रिया येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आता भाजपला हा मोठा धक्का देखील मानला जातो, कारण की महिला कार्यकर्त्या ज्या आहेत त्या देखील राजेभाऊ फड यांच्यासमोर जे आहे ते पक्षप्रवेश करण्यात आहेत. आणि खरं पाहिलं तर या ठिकाणी आलेले तरुण वर्ग देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळं महायुतीला मोठं एक धक्का जो आहे तो मोठं खिंडार जे आहे ते परळी विधानसभा मतदारसंघामध्ये पडलं आपल्याला असंच काहीसं म्हणावं लागेल. आणखी काय अपडेट्स आपण देण्याचा प्रयत्न करूयात. कॅमेरा उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Mumbai.